The High Court Employees Cooperative Credit Society Limited, मुंबईचे रक्तदान शिबिर मुख्य न्यायमूर्ती श्री देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या उपस्थितीत संपन्न. The High Court Employees Cooperative Credit Society Limited यांच्यातर्फे भव्य रक्तदान शिबिर पार पडले. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री देवेंद्र कुमार उपाध्याय व न्यायमूर्ती जितेंद्र जैन यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिराला नायर हॉस्पिटलमधील डॉक्टर टीम तसेच हॉस्पिटलमधील काही स्टाफ उपस्थित राहून रक्तदान शिबिराला चांगल्या प्रकारे सहकार्य केले. दरम्यान, विविध पुरस्कार विजेते कोकण सुपुत्र समाजसेवक श्री चंद्रकांत करंबळे यांचा मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या शुभ हस्ते पुष्पगुच्छ देऊन अभिनंदनसह शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी हायकोर्ट सोसायटीचे अध्यक्ष सनी हौसलमल, उपाध्यक्ष चंद्रकांत सरवणकर, सचिव राहुल कदम, सहसचिव सौ अनघा करंकडे, खजिनदार विनोद भोसले, सहखजिनदार अमोल शिंदे, संचालक दीपक धुमाळ, चंद्रकांत करंबळे, संचालिका सौ मुक्ता नागने कदम, संचालक डॉक्टर अमोल राऊत, रवी पवार, राजेंद्र खिलारी, व्यवस्थापक संजय बेलोसे, लिपिका नमिता मुसळे व उपस्थित अधिकारी वर्ग व कर्मचारी वर्ग तसेच नायर हॉस्पिटलमधील रक्त शिबिरासाठी आलेले डॉक्टर वृंद, अन्य कर्मचारी वर्ग, पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनीही करंबळे यांना अभिनंदन करून मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर शांताराम गुडेकर यांनी.